श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ज्योतिषशास्त्रामध्ये सूर्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये सूर्याला मान, सन्मान, प्रतिष्ठा आणि वडिलांचा कारक मानले जाते. आता सूर्याच्या चालीमध्ये बदल होणार आहे. चौदा मे दोन हजार चोवीस रोजी सूर्य वृषभ राशीमध्ये प्रवेश करणार आहे. सूर्य गोचरमुळे तीन राशींना याचा फायदा होईल. या राशींच्या लोकांची समाजात प्रतिष्ठा आणि सन्मान वाढेल. या राशींच्या लोकांचे शुभ आणि आनंदाचे दिवस येणार आहे. त्या राशी कोणत्या ते आपण जाणून घेऊया. त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. सिंह राशी. सूर्याचे गोचर सिंह राशींच्या लोकांसाठी भाग्याचे ठरू शकते. या राशीच्या कर्मभावामध्ये सूर्य विराजमान होणार असून याचा थेट फायदा या राशीच्या लोकांना होऊ शकतो. घर, कुटुंबात सुख समृद्धी नांदेल आणि नातेसंबंधामध्ये गोडवा वाढेल. नोकरीच्या ठिकाणी पगारवाढ आणि प्रमोशन होण्याची शक्यता आहे. चांगल्या नोकरीची संधी समोर येऊ शकते. चौदा मे दोन हजार चोवीसपासून सिंह राशीच्या लोकांसाठी आनंदाचे दिवस येईल. हा त्यांच्यासाठी सुवर्ण काळ असेल. त्यानंतर कर्क राशी. सूर्याच्या गोचरमुळे कर्क राशीच्या लोकांना आर्थिक फायदा होऊ शकतो. चौदा मे दोन हजार चोवीस रोजी सूर्य वृषभ राशीमध्ये प्रवेश करणार आहे. अशात सूर्य कर्क राशीच्या आर्थिक आणि लाभाच्या स्थानावर येणार आहे. यामुळे या राशीच्या लोकांना आर्थिकदृष्ट्या फायदा होऊ शकतो. या लोकांची आर्थिक वृद्धी होऊ शकते.
या लोकांना जुन्या गुंतवणुकीतून लाभ होऊ शकतो. शेअर बाजारात फायदा होऊ शकतो. नोकरीच्या ठिकाणी पगारवाढ आणि पदोन्नती होऊ शकते. कर्क राशीच्या लोकांचे या काळामध्ये आर्थिक स्रोत वाढू शकतात, ज्यामुळे त्यांना भरघोस आर्थिक लाभ होऊ शकतो. त्यानंतर कुंभ राशी. चौदा मे रोजी सूर्य वृषभ राशीमध्ये प्रवेश करणार आहे. अशात कुंभ राशीच्या लोकांना आर्थिक फायदा होऊ शकतो. या लोकांची पदोन्नती होऊ शकते आणि कामाच्या ठिकाणी आर्थिक लाभ होऊ शकतो. हे लोक वाहन किंवा संपत्ती खरेदी करू शकतात. याबरोबर या लोकांना नशिबाची साथ मिळेल आणि यांचा बँक बॅलन्स वाढेल. या लोकांचे चांगले दिवस येतील. कुंभ राशीच्या लोकांचा सुवर्णकाळ सुरू होईल. त्यांच्या आयुष्यात सुख समृद्धी नांदेल. सहा मेला शुक्रदेवाने भरणी नक्षत्रात प्रवेश केला आहे. भरणी नक्षत्र खूपच शक्तिशाली आणि महत्त्वपूर्ण नक्षत्र मानले गेले आहे. भरणी नक्षत्राचा स्वामी ग्रह शुक्र ग्रह आहे. त्यामुळे शुक्रदेवाच्या नक्षत्र बदलाचा काही राशींना चांगला फायदा होऊ शकतो. त्यांना आयुष्यात अपार यश, सुख लाभण्याची शक्यता आहे. चला तर पाहूया या भाग्यशाली राशी कोणत्या आहेत. या राशींचे भाग्य उजळणार. मेष राशी. शुक्रदेवाच्या नक्षत्र परिवर्तनामुळे मेष राशीच्या लोकांना मोठा धनलाभ होऊ शकतो. तुमची आर्थिक स्थिती मजबूत होण्याची शक्यता आहे. नोकरदार व्यक्तींना मनासारखी नोकरी मिळण्याची शक्यता आहे. व्यवसायात खूप फायदा होऊ शकतो. तुमचे प्रेम जीवन आनंदी राहू शकते. तुम्ही धार्मिक आणि शुभ कार्यक्रमातही सहभागी होऊ शकता. आयुष्यातील अनेक संकटं दूर होऊ शकतात. त्यानंतर आहे मिथुन राशी. शुक्रदेवाच्या कृपेने मिथुन राशींच्या लोकांना सर्व मनोकामना पूर्ण होऊ शकतात.
या राशीच्या लोकांना नोकरीत बढतीच्या नवीन संधी मिळू शकतात. तुम्ही पैसेही वाचवू शकाल. तुमचं उत्पन्नही वाढण्याची शक्यता आहे. जुन्या गुंतवणुकीतून तुम्हाला फायदा होऊ शकतो. नोकरी आणि व्यवसायाशी संबंधित लोकांची आर्थिक स्थिती सुधारू शकते. या काळात तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये खूप चांगल्या संधी मिळू शकतात. त्यानंतर आहे सिंह राशी. शुक्रदेवाच्या नक्षत्र परिवर्तनामुळे सिंह राशीच्या लोकांना शुभ परिणाम मिळू शकतात. तुमच्या व्यवसायालाही गती मिळू शकते. या राशीचे लोक परदेशात जाण्याची शक्यता आहे. या राशीच्या लोकांना जीवनात सुख समृद्धी लाभू शकते. तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये यश मिळू शकते आणि पैसा आणि सन्मानही मिळण्याची शक्यता आहे. तुम्ही काम व्यवसायाशी संबंधित कारणांसाठी देश विदेशात प्रवास करू शकता. त्यानंतर आहे कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांसाठी शुक्रदेवाचे नक्षत्र परिवर्तन वरदानच ठरू शकते. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होऊ शकतात. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना परीक्षेत यश मिळू शकते. जे लोक सरकारी नोकरीच्या शोधात आहेत त्यांना या काळात चांगली बातमी मिळू शकते. तसेच व्यवसायातही मोठा नफा मिळण्याची दाट शक्यता आहे. जे विवाहित आहेत त्यांच्यासाठी विवाहाचे प्रस्ताव येऊ शकतात. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.